ब्लाऊज कसाही कटिंग केला तरी तुमची कटोरी चुकते. ब्लाऊज कितीही परफेक्ट माप काढलेला आहे ब्लाऊजचं, पण कटोरी चुकते. कारण काय आहे ते बघूयात आपण. कटोरी चुकण्याचे कारण आणि त्यावरील उपाय हे आपण इथं बघूयात. तर कटोरीचं तुमचं मेन कारण आहे ते कटोरीचं जे माप आहे ते आपण व्यवस्थित टाकत नाही आणि त्याचबरोबर कर्वमध्ये कटोरी आली पाहिजे, जेणेकरून आपली कटोरी व्यवस्थित बसते. ही बघू शकता कटोरी इकडल्या साईडला आपलं अंतर वरती आहे आणि हे असं खाली आहे. अशी कर्व कटोरी आली ना तर कटोरी चुकत नाही. त्यामुळं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करताना तुम्हाला कर्वमध्ये माप काढता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर कटोरी वाढवताना दोन्ही साईडचं अंतर मध्ये कसा काढायचा, त्याचबरोबर इथं अंतर किती घ्यायचं, इथं अंतर किती घ्यायचं, हे पूर्ण यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणींची कटोरी चपटी होते किंवा कटोरी असं जे कटोरीचं टक्स आहे तो तिरका बसतो, इकडच्या साईडला तरी पडतो किंवा इकडल्या साईडला मधोमध बसत नाही. त्यासाठी काय करायचं जेणेकरून आपली कटोरी परफेक्ट येईल हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमचा ब्लाऊज कितीही साईजचा असू द्या, कोणत्याही साईजचा असू द्या, heavy size, small size, medium size, कुठलाही ब्लाऊज असू द्या, पण त्या ब्लाऊजची कटोरी परफेक्ट कशी बसवायची, शंभर टक्के बरोबर कटोरी कशी तयार करायची ते मी तुम्हाला इथं सांगते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करताना ज्या काही अडचणी येतात, ब्लाऊज कटिंग करताना ज्या अडचणी येतात तेही बघूयात आपण. कटोरी वाढवताना काय करायचं, त्यामुळं तुमच्या ब्लाऊजमध्ये जे येणारे प्रॉब्लेम आहेत ते बिलकुल येणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुठलीही साईजची कटोरी आहे तुम्हाला घ्यायची आहे. आता आपण कोणत्याही साईजची कटोरी कशी वाढवायची ते बघत आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचे, कटोरी जी आहे ती जशी आहे तशी वाढवून घे, म्हणजे मार्किंग करून घ्यायची आहे. सुरुवातीपासून सांगते, स्टेप बाय स्टेप सांगते, लक्ष देऊन बघा आणि एक एक पॉईंट तुम्ही व्यवस्थित असे लक्ष देऊन बघा. बघा कटोरी सुरुवातीला जशी असते तशी मार्किंग करून घ्यायची आहे. हा पहिला पॉईंट आहे, प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी सेम आहे आणि कुठं बदल करायचे साईजनुसार तेही मी तुम्हाला सांगते. हा कर्व पॉईंट व्यवस्थित आहे, तो क्लिअर करून नाही घ्यायचा, म्हणजे सरळ करून नाही घ्यायचा जसा आहे, कारण आपण क्रॉसपट्टी काढलेली असती तशी, त्यामुळे ते आपली कर्वमध्ये कटोरी निघते आणि कर्वमध्ये कटोरी येणं म्हणजे परफेक्ट कटोरी येण्याचं आपलं येते. कर्व कटोरी असली ना आपली कटोरी आहे ती परफेक्ट येते. कटोरी मार्किंग करून घेतली, आता बघू शकता आता काय करायचं, कटोरी मार्किंग केलेली आहे. कटोरी मार्किंग केल्यानंतर कुठल्याही साईजची कटोरी आहे असू द्या, सुरुवातीला सेम मार्किंग करून घ्यायचं. कटोरीला मार्किंग करून घेतल्याच्या नंतर पहिला पॉईंट आहे तो हा, ही कटोरी जी आहे हिचा मध्य काढून घ्यायचा, जितका येईल तितका तिचा मध्य काढायचा अशा पद्धतीनं. हे इथं टेप धरायचं आणि हे असं, तर जेवढं अंतर येईल तुमचं त्याचा मध्य काढायचा आहे. आपलं इथं पावणे पाच इंच आलेलं आहे, पाच आणि एक लाईन आहे, पाचला एक लाईन कमी आहे. जेवढं येईल तुमचं तेवढ्याला मार्क करून घ्यायचं आणि हा असा मध्य करायचा आणि इथं मार्किंग करून घ्यायचा आहे. हा मध्य काढला, हा झाला पहिला पॉईंट आपला, कटोरी वाढवायचा पहिला पॉईंट झाला आपला, हा मध्य काढला. त्याच्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी मध्य काढलेला आहे तिथंच खाली आपल्याला बरोबर दीड इंच अंतर घ्यायचं आहे. कुठल्याही साईजची कटोरी असू दे, सेम सुरुवातीला कटोरी मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर हा खालचा पार्ट आहे याचा मध्य काढायचा. मध्य काढल्यानंतर खाली आपल्याला बरोबर दीड इंच अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या दोन्ही साईडला अंतर कमी जास्त केल्यामुळेही कटोरीमध्ये प्रॉब्लेम होतो. दोन्ही साईडला जर अंतर तुम्ही कमी जास्त केलं तर काय होतं, कटोरी कमी साईजची आहे आणि त्यामध्ये तुम्ही जर एक्स्ट्रा अंतर वाढवलं तर कटोरी भरपूर मोठी होते आणि ती कटोरी बरोबर बसत नाही. साईज मोठी आहे आणि तुम्ही जर अंतर कमी वाढवलं तर कटोरी छोटी होते आणि ब्लाऊज टाईट होतो. त्यासाठी आता मी सांगते ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. अठ्ठावीस आणि तीस साईजचा ब्लाऊज असेल तर एक इंच घ्यायचं, इकडल्या साईडला एक इंच, इकडल्या साईडला एक इंच. बत्तीस, चौतीस, छत्तीस साईजचा ब्लाऊज असेल तर बत्तीस, चौतीस आणि छत्तीस साईजचा ब्लाऊज असेल तर सव्वा एक इंच घ्यायचं आहे. आणि अडोतीस साईजच्या पुढचे जे सर्व ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी दीड दीड इंच अंतर घ्यायचं आहे. हे दोन तीन पॉईंट आहे ते लक्षात ठेवा, म्हणजे तुमची कटोरी चुकणार नाही, परफेक्ट येणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. आता बघा इकडल्या साईडला आता आपण हा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, सव्वा एक इंच घेतलेला आहे आपण इथं सव्वा एक इंच घेतलं. इकडल्याही साईडला आपण सव्वा एक इंच घ्यायचं आणि हा भाग वरतीच आला पाहिजे, इकडचा भाग खाली हा असा क्रॉस पाहिजे, म्हणजे कटोरी आपली परफेक्ट येते. आता हे पॉईंट आहे ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. हे झालेलं आहे खालच्या साईडचं. आता इथं कटोरी वाढवताना काहीच अंतर घ्यायचं नाही. इथं जर तुम्ही अर्धा पाव इंच घेतलं तरी पायपिंग करताना हा भाग आपला ओढला जातो गोलाकार, त्यामुळे इथं अंतर वाढतं, त्यामुळे इथं काहीच न घेता फक्त जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला इथल्या साईडला फक्त शिलाई मार्जिनसाठी पाव इंच अंतर घ्यायचं आहे. इथं शिलाई मार्जिनसाठी पाव इंच अंतर घ्यायचं आहे आणि पाव इंच अंतर घ्यायचं आणि ह्या पॉईंट वाढवत वाढवत आपल्याला ह्या पॉईंटला यायचं आहे. असं बघू शकता, ही बघू शकता तुम्ही कटोरी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. कुठल्याही साईजची कटोरी असू द्या, अशीच कटोरी वाढवली पाहिजे. कटोरी वाढवताना काय प्रॉब्लेम येतो, हे अंतर चुकतं किंवा हे अंतर चुकतं किंवा मध्य काढताना तरी चुकतं, त्यामुळं तुमची कटोरी परफेक्ट येत नाही. त्यामुळं तुम्ही कटोरी वाढवताना हे पॉईंट, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. कटोरी कुठल्याही साईजची असू द्या, मी जे तसं जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे जर वाढवलं तर कटोरी तुमची कधीही बिघडणार नाही, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी कटोरी तयार करता येईल. आता आपण ही कट करून घेऊया.
कट करताना मार्किंग पेपरवरतीच राहिली पाहिजे, मार्किंगच्या बाहेर कट करायचं, मार्किंगच्या आतमधून कट करायचं नाही. कपडा असो किंवा ब्लाऊज असो, सॉरी कपडा असो किंवा पेपर असो, मार्किंग वरतीच राहिली पाहिजे, पेपरवरती मार्किंग आलं पाहिजे. बघा आता ही कटोरी बघा, बघू शकता बत्तीस साईजची कटोरी एवढी परफेक्ट तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही काही एक बदल करायचा नाही. आता हे जे टोक आहे इकडच्या टोकावर ठेवायचं, हे असं हे अंतर बरोबर आहे का बघायचं. कमी जास्त जर झालं असेल तर ते कट करून घ्यायचं, पण इथं आपलं कसं आलेलं आहे, परफेक्ट आलेलं आहे. होऊ शकतं कटिंग करताना मार्किंग करताना थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळं कमी जास्त झालं असेल तर कट करायचं. आता आपलं हे व्यवस्थित आहे, कट नाही केलं तरी कट नाही करायचं, नाही केलं तरी चालत नाही, म्हणजे कटच नाही करायचं आपण ते अंतर. आणि हे अशा पद्धतीनं बघा परफेक्ट अशी कटोरी वाढवून तयार आहे. ह्यामध्ये जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तेही पण विचारा. यामध्ये आता प्रश्नच नाहीत, कारण मी तुम्हाला साईडचं अंतरही वाढवायचं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मध्य कसा काढायचा ते पूर्ण माहिती इथं दिलेली आहे. तर आपण मूळ कटोरीपासून छोटे कटोरीपासून मोठी कटोरी कशी वाढवायची हे मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. बघू शकता कशी कटोरी वाढवून तयार झालेली आहे. तर असेच काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.